बार्शी तालुक्यातील आंबेगाव येथील शर्मिला सतीश करंडे यांची धाराशिव येथे पोलीसमध्ये भरती झाल्याबद्दल तिचा सत्कार ग्रामस्थांच्या वतीने उषा दाभाडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच भारतीय सैन्य दलामध्ये प्रीतम तानाजी मस्के यांची अग्निवीर म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार शिवाजी आबा दळवे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर आनंद सुरवसे सर यांनी केले व सत्कारमूर्ती यांनी गावातील युवकांना मार्गदर्शन केले. तसेच गावचे प्रथम नागरिक सरपंच सुशीलकुमार दळवे यांनीही या दोन्ही सत्कारमूर्तीचे अभिनंदन करून ग्रामस्थांप्रती आपण सदैव तत्पर राहावे अशी त्यांना विनंती केली. अतिशय बिकट परिस्थितीमधून या दोन्ही सत्कारमूर्तींनी आपली गावामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली व आपल्या पदाचा गावाला सदैव अभिमान राहील असे मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शहाजी आबा दळवे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.